नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Fill Marathi चॅनलवरती. तर मित्रांनो, खूप दिवसापासून विद्यार्थी जी पोलीस भरतीची वाट बघत होते आणि मित्रांनो अजूनपर्यंत पोलीस भरतीची कुठलीही अपडेट नव्हती. पण मित्रांनो फायनली आता पोलीस भरतीची अपडेट ही आलेली आहे. त्यासंबंधीचा आजचा मित्रांनो आपला हा व्हिडिओ असणार आहे. तर मित्रांनो आपल्या चॅनलवरती आपण पोलीस भरती, talathi bharti, vanrakshak bharti आणि जे इतर नवीन नवीन योजना आणि भरती असतात त्यांची सर्वप्रथम आपण अपडेट आणत असतो. त्यासाठी मित्रांनो नवीन अपडेट मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि शेअर करा. चला मित्रांनो व्हिडिओला सुरुवात करूया. काय अपडेट आहे चला बघून घेऊया. तर मित्रांनो पोलीस दलात तेहतीस हजारांवर पदे आता रिक्त आहेत. म्हणजे मित्रांनो तुम्ही जर आधीचा आकडा बघितला तर त्यामध्ये आत्ताच भरपूर प्रमाणात ही वाढ झालेली आहे. कारण मित्रांनो जे काही पदे होती ती आता रिक्त झालेली आहे. तर मित्रांनो पदे रिक्त होण्याची भरपूर कारणे असतात, जसे रिटायरमेंट असेल किंवा त्यांचा कालावधी जर संपूर्ण कालावधी पूर्ण झालेला असेल किंवा इतर कुठलेही कारण असेल. तर त्यापैकी आता मित्रांनो तेहतीस हजार पदे इतकी रिक्त झाली आहे. म्हणजे ही भरती असणार आहे ती मोठ्या प्रमाणावर होणार आहे. आपण बघू शकतो की मागच्या दोन वर्षामध्ये दोन वेळा ही भरती आलेली आहे आणि आता तिसऱ्यांदा पोलीस भरती ही येणार आहे. त्यामध्ये मित्रांनो महिलांसाठी जी जागा असणार आहे ती सोळा पॉईंट सहा टक्क्यांचा इतक्या पदांचा त्या त्यामध्ये समावेश असणार आहे. कारण मित्रांनो आपण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जे भाषण दिले होते ते बघितलं असेल, त्यांनी सांगितलं होतं की महिलांसाठी सर्वाधिक पोलीस भरती ही घेतली जाणार आहे. त्यामध्ये त्यांनी आकडासुद्धा सांगितला होता. तर मित्रांनो चला आता सविस्तर माहिती आपण बघून घेऊया. तर महाराष्ट्र पोलीस दलात दोन लाख एकवीस हजार दोनशे एकोणसाठ पदे इतकी मंजूर आहे. त्या पदांपैकी तेहतीस हजार पदे इतकी रिक्त आहेत. त्यात महिला पोलिसांच्या सोळा पॉईंट सहा टक्के पदांचा समावेश अशी माहिती पोलिसांच्या संकेतस्थळावर मिळाली आहे. तर मित्रांनो ही जी माहिती जी पोलीस भरतीची ऑफिशियल वेबसाईट आहे पोलीस रिक्वायरमेंट त्यावरतून घेण्यात आलेली आहे. आंतरराष्ट्रीय प्रमाणानुसार कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी एक लाख लोकसंख्येमागे दोनशे बावीस पोलीस कर्मचारी असायला हवे. म्हणजे एक लाख लोकसंख्येमागे दोनशे बावीस पोलीस इथले असेल तरच ती जी सिच्युएशन आहे ती कंट्रोल करायला त्यांना मदत होते. मात्र भारतात हे प्रमाण एक लाखामागे सरासरी एकशे बावन्न पोलीस कर्मचाऱ्यांपेक्षाही सत्तरने कमी आहे. म्हणजे ही जी संख्या आहे मित्रांनो तो भरपूर प्रमाणात कमी आहे. त्यामुळे ही संख्या वाढवण्यासाठी जी भरती आहे ती राबवली जाणार आहे. त्यापैकी आपल्या देशामध्ये सर्वाधिक रिक्त पदे जर कुठे असेल तर ते बिहारमध्ये आहेत. येथे जवळपास एक्केचाळीस टक्के पोलीस कर्मचाऱ्यांची कमी आहे. त्यामुळे या राज्यात गुन्हेगारीचे प्रमाण जास्त दिसून येते. म्हणजे ज्या राज्यामध्ये पोलिसांचे प्रमाण कमी असते त्यामध्ये दंगे फसाद आणि जे इतर गुन्हे आहेत त्यांचे प्रमाण हे वाढलेले असते. हे प्रमाण वाढू नये म्हणून पोलीस कर्मचाऱ्यांची जी नियुक्ती ती लवकर करण्यात यावी आणि जी पदे आहेत रिक्त ती भरण्यात यावी अशी वारंवार यामध्ये विनंती केली जाते. तेलंगणामध्ये हा आकडा अठ्ठावीस टक्के तर महाराष्ट्रामध्ये जवळपास सोळा पॉईंट तीन टक्क्यापेक्षा जास्त पदे ही रिक्त आहेत. म्हणजे सोळा पॉईंट तीन टक्के ही पदे रिक्त आहेत. त्यापैकी जर आपण बघू शकता म्हणजे तेहतीस हजार जागा जर रिक्त असेल तर त्यापैकी सोळा पॉईंट सहा टक्के महिलांचा यामध्ये समावेश असणार आहे, जसे की एकनाथ शिंदे यांनी सांगितलं होतं.
कौटुंबिक हिंसाचारात महाराष्ट्र देशाचा चौथा नंबर. तर आपण बघू शकता की कौटुंबिक हिंसाचार म्हणजे जसं हुंडा पद्धत झाली आणि ज्या महिलांवर होणारे अत्याचार, ज्या ज्या लग्नानंतर एका महिलेचा छळ केला जातो, त्यामध्ये आपला राज्याचा हा चौथा क्रमांक लागतो. महाराष्ट्र पोलीस दलात महिलांचा टक्का तेहतीस टक्के असावा यासाठी गृह मंत्रालय प्रयत्न करीत आहे. परंतु सद्यस्थितीत राज्य पोलीस दलात महिला पोलिसांच्या मंजूर संख्येच्या तुलनेत सोळा टक्क्यांपेक्षा जास्त जागा रिक्त आहेत. महिलांवरील लैंगिक अत्याचार आणि कौटुंबिक हिंसाचाराच्या घटनांमध्ये महाराष्ट्र देशात चौथ्या क्रमांकावर आला आहे. त्यासोबतच नागपूर शहर पोलीस दलात मंजूर संख्येपेक्षा काही जागा रिक्त आहेत, परंतु शहरातील कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी पोलिसांची संख्या पुरेशी आहे. रिक्त पदे लवकरच भरली जाणार आहे अशी माहितीसुद्धा पोलीस सहायुक्त नागपूर यांनी दिली आहे. म्हणजे नागपूरचे जे पोलीस सहा आयुक्त आहे त्यांनी ही माहिती दिली आहे की नागपूरची जी संख्या आहे ती कन सिच्युएशन कंट्रोल करण्यासाठी पुरेशी आहे, परंतु जे पदे रिक्त आहेत ती लवकरात लवकर भरली जाणार. त्यानंतर मित्रांनो, तुम्हाला जर तुमच्या जिल्ह्यावाईज तुमच्या जागा बघायची असेल तर त्यासाठी तुम्ही कमेंट करू शकता. म्हणजे आपण त्याबद्दलचा जो सविस्तर व्हिडिओ तो देखील लवकरात लवकर आपल्या चॅनलवरती घेऊन येणार आहे. म्हणजे तुमच्या जिल्ह्यामध्ये एकूण पदे किती मंजूर आहे आणि रिक्त पदे किती आहे, त्यानंतर वेटिंगवरच्या विद्यार्थ्यांना घेण्यात येतील का, या सर्व प्रश्नांची उत्तर त्या व्हिडिओमध्ये असणार आहे. जर तुम्हाला तसा व्हिडिओ पाहिजे असेल तर कमेंटमध्ये तसं विचारू शकतात, त्यानंतरच आपण तो व्हिडिओ बनवणार आहोत.